जगदंबा प्रतिष्ठानच्या वतीने श्री क्षेत्र सावळीविहीर ते श्री श्री क्षेत्र सप्तशृंगीगड अशा पदयात्रेचे एकवीस ते पंचवीस नोव्हेंबर या दरम्यान आयोजन करण्यात आले असून या दिंडीचे आज उत्साहात प्रस्थान झाले. सरपंच उमेश जपे, उपसरपंच विकास जपे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शांताराम जपे, जिजाबा आगलावे, अशोकराव आलागे, अशोक पवार, युवा नेते जिल्हाध्यक्ष संदीप विघे, तालुका अध्यक्ष किरण जपे, पत्रकार राजेंद्र गडकरी, स्वप्नील पारडे, संजय जपे, आनंद जपे, राजू कापसे, कैलास पळसे, दिलीप आगलावे, मारुती कापसे आदीसह पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून झाल्यानंतर या दिंडीचे प्रस्थान झाले. यावेळी जगदंबा प्रतिष्ठानचे अध्यक्ष सागर जपे, ऋषी जपे, सौरभ पळसे, दीपक पवार, अक्षय चव्हाण, रामा थोरात, विशाल लकारे, अमोल मुसळे आदीसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित.
परशु बाबा की
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
सावळ श्री क्षेत्र सावळी बुद्रुक ते श्री क्षेत्र वणी सप्तशृंगीगड पदयात्रेचं आयोजन आमचं जगदंबा प्रतिष्ठान मंडळातर्फे आयोजित केलेलं आहे. आम्ही नेहमीप्रमाणे चासनळी येथे मुक्काम करून चासनळी येथे मुक्काम करून त्यानंतर आम्ही पुढला मुक्काम उगाव, उगावनंतर बहादुरी, बहादुरीनंतर वणीगडावर, शेवटचा मुक्काम हा वणीगडावर होतो आमचा. आणि आम्हाला संपूर्ण गावाचा या कार्यक्रमासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद भेटतो. नवीन मुलं येतात, पदयात्रेकरूंची संख्या वाढलेली आहे. आणि तसेच गावाचे सरपंच उमेश भाऊ जपे, बाजार समितीचे सभापती बाळासाहेब जपे यांचं नेहमीच आम्हाला सहकार्य असतं. जय साई.
प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी परिसर.